विश्वकर्म योजनेच्या बाबतीत मला आठवण करून द्यायची आहे. आपण मोठ्या प्रमाणात ते काम आता करतोय, परंतु पारंपरिक व्यवसाय करणारे जे बांधव भगिनी आहेत त्यांनी या विषयामध्ये पाठपुरावा करून पुढाकार घ्यावा. 15,000 रुपये आपल्याला अनुदान मिळतंय, 1 लाखाचं कर्ज 5% मिळतंय. ह्या सर्व बाबी मोदी साहेबांच्या माध्यमातून आपली वैयक्तिक आणि कुटुंबाची समृद्धी वाढवण्याच्या अनुषंगाने आहेत. विकसित भारत म्हणत असताना आपलं कुटुंब आपण सतर्क असल्यामुळे शेतकरी बांधवांनी म्हणजे फसल बीमा योजनेच्या बाबतीत, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या बाबतीमध्ये जी जागरूकता नेहमी दाखव प्रमाणामध्ये अडचणीच्या काळामध्ये सहकार्य मिळत आहे. आपल्या सर्वांना या बाबतीमध्ये मला सांगताना मी बोलल्याप्रमाणे समाधान वाटतंय आणि आनंद आहे की आपण जे काही पाठपुरावा करतो, कष्ट घेतो, त्याचं फळ आपल्याला मिळतं. 2020 आणि 21च्या बाबतीत देखील असंच पूर्ण ताकदीने आपला पाठपुरावा चालू आहे. न्यायालयीन विषय असल्यामुळे तिथे थोडा वेळ लागतोय, परंतु सत्य आपल्या बाजूने असल्यामुळे तिथे देखील आपल्याला नक्की न्याय मिळेल आणि पूर्ण नियोजनबद्ध आपले जे प्रयत्न या प्रत्येक बाबतीत चालू आहेत ते चालूच राहतील, एवढं आपल्याला मला आवर्जून सांगायचं होतं. आपण अनुदानाच्या बाबतीत विचारताय, त्याची प्रक्रिया देखील आता चालू आहे. तारखा वगैरे कळाल्या की निश्चित तुमच्यापर्यंत ते पोहोचवेन. जे प्रोत्साहनपर 50,000 होते त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण आता ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या अनुषंगाने प्राधान्य तर ठेवतोच, परंतु वेगवेगळ्या ज्या आता शासकीय योजना आहेत त्या गावोगावी आपण विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून पोहोचवतोय. आपल्या सर्वांना मला ही देखील विनंती करायची आहे की परत एकदा आपल्या गावांमध्ये हा रथ येणार आहे. लाभाच्या योजना, वैयक्तिक लाभाच्या योजना या आपण समजून घ्याव्या आणि वैयक्तिक लाभ मिळण्याच्या अनुषंगाने आपण नक्की प्रयत्न करावे. कुठेही अडचण आली तर आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपल्याला विश्वकर्म योजनेच्या बाबतीत मला आठवण करून द्यायची आहे. आपण मोठ्या प्रमाणात ते काम आता करतोय, परंतु पारंपरिक व्यवसाय करणारे जे बांधव भगिनी आहेत त्यांनी या विषयामध्ये पाठपुरावा करून पुढाकार घ्यावा. 15,000 रुपये आपल्याला अनुदान मिळतंय, 1 लाखाचं कर्ज 5% मिळतंय. ह्या सर्व बाबी मोदी साहेबांच्या माध्यमातून आपली वैयक्तिक आणि कुटुंबाची समृद्धी वाढवण्याच्या अनुषंगाने आहेत. विकसित भारत म्हणत असताना आपलं कुटुंब देखील विकसित व्हावं, आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हावं या अनुषंगाने हे काम चालू आहे. आणि पुनश्च शेतकरी हा केंद्रबिंदू मानून काम करत असलेल्या आपल्या राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे मी आभार व्यक्त करतो. ज्या अडचणी आहेत आता कांद्याच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत जे चाललंय त्याच्यातनं मार्ग काढण्याची देखील प्रक्रिया चालू आहे. योग्य मार्ग त्यातनं निघेल अशी मला निश्चितपणे अपेक्षा आहे आणि माझा मात्र पाठपुरावा या सर्व बाबींच्या बद्दल नक्की पूर्ण ताकदीने राहील हा आपल्याला परत विश्वास देतो आणि थांबतो मी. आपल्या सर्वांचे मनापासून परत एकदा अभिनंदन आणि ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मनापासून परत एकदा आभार.